हॅलो एव्हरीवन, मी स्नेहल तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये न सांडता पीठ कसे चाळावे आणि ते कितीही असो, 1 किलो असो, 2 किलो असो किंवा 3 किलो असो, हे पीठ कसं चाळावं आणि तेही बिलकुल न सांडता हे मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर आपण सुरू. त्यासाठी आपण काय करायचं, चाळणीमध्ये तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं पीठ तुम्ही मी भरले. चला चला तर ही पूर्ण चाळणी मी भरली. चला तर ही पूर्ण चाळणी मी भरलेला आहे. वाटीला जागेवरच असं गोल गोल फिरवत राहायचं, त्यामुळे काय होईल की पीठ आपलं चांगलं चाळलं जाईल आणि बिलकुल खाली सांडणार नाही. साधारण मी 2 किलो पीठ असं चाळून दाखवलेलं आहे. फक्त वाटी आपल्याला जागेवर फिरवायची आहे, बाकी काही करण्याची आवश्यकता नाही किंवा वाटी देखील उचलण्याची आवश्यकता नाही. असं तुम्हाला वाटत असेल की वाटी उचलायला लागेल, नाही, फक्त वाटी तुम्ही गोल गोल पण न सांडता 2 ते 3 किलो, 5 किलो तुम्हाला जेवढं चाळायचं असेल तेवढं तुम्ही अशा प्रकारे पीठ चाळू शकता. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही ग्लास ही देखील घेऊ शकता, पण माझ्या मते ह्या वाटीने करणं फार इझी जातं. वाटीच्या खाली देखील पीठ राहिलेलं दिसणार नाही तुम्हाला. पूर्ण अशी ही चाळणी भरून पीठ आपण एका ट्रिपमध्ये किंवा एका क्षणामध्ये चाळू शकतो. बघा, वाटीच्या खाली देखील पीठ अजिबात राहिलेलं नाही. तर कशी वाटली ही वाटी आणि चाळणीची ट्रिक, आवडली का? कमीत कमी 2 ते 3 किलो पीठ मी न सांडता, कुठे देखील न सांडता चाळलेलं आहे. तर हे घरी दळलेलं पीठ आहे. तुम्ही बाजारातून जर आणलेलं पीठ असेल, गिरणीतून जर पीठ आणलेलं असेल तर तुम्ही या प्रकारे करून बघा. ही ट्रिक तुम्हाला नक्कीच आवडेल. ह्या युजफुल टिप्स किंवा ट्रिक्स माझ्या channel वर तुम्हाला हमेशा बघायला मिळते, तर तुम्ही channel ला सबस्क्राईब करा. त्यामुळे काय होईल की तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. पुढे चालून तुमच्या रोजच्या जीवनामध्ये वापरण्यासाठी नवीन नवीन टिप्स आणि ट्रिक्स बघायला किंवा ऐकायला मिळतील. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर channel ला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Nehus food Marathi. भेटू असंच नेक्स्ट रेसिपी सह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा.